सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी दीपावली जशी साजरी व्हावं तशी शेतकऱ्याची झालेली नाही. कालच लक्ष्मीपूजनला पावसाला सुरुवात झाली, जसा पावसाळा होतो तसा पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यामध्ये एवढी चिंताजनक आहे की काल झेंडूला भाव दहा रुपये वीस रुपये किलो होता, की कमीत कमी शेतकऱ्याला शेताच्या मालाला भाव चांगला मिळाला पाहिजे. जसं सोन्याची किंमत दहा ग्रामची दीड लाख रुपये होऊ शकते, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकरी राजा सुखावला पाहिजे. अतिवृष्टी आताच होऊन गेलेली आहे. शासनानं सांगितलं होतं साडेसतरा साडे अठरा हजार रुपये हेक्टरी भाव देऊया, ते सुद्धा दिवाळीला मिळालेला नाही. दुसरा मुद्दा, काल झेंडूच्या फुलाला कवड्याच मोलसुद्धा भाव नव्हता, दहा रुपये वीस रुपये किलो अख्ख्या शेतकऱ्यांनी फेकून गेलीत रस्त्यावर. वरून कालचा पाऊस. शासनाला विनंती आहे की शेतकऱ्याला हमी भाव तर मिळावंच, शेतकऱ्याचं जेही राहिलेलं आहे, आज तुम्ही अतिवृष्टीचं सांगलेलं आहे, हेक्टरी साडेसतरा साडे अठरा हजार रुपये देतो, ते दिलं पाहिजे, शेतकरी सुखावला पाहिजे. आज तुम्ही लाडकी बहीण योजना काढलात, खूप चांगलं आहे. पंधराशे रुपये तुम्ही देता, ठीक आहे. पंधराशे रुपये दिल्यानंतर त्याच घरच्याकडून तुम्ही आज एका क्वार्टरची किंमत आज तुम्ही अडीचशे रुपये केलं, त्याच बाईलेकीच्या घरातून तुम्ही आज साडेसात हजार रुपये महिन्याला घेतास. यासाठी की पंधराशे रुपये काही नाही, त्या बाईलेकीच्या घरातून परिवारातून एखाद्या युवकाला कुठंतरी संधी मिळायला पाहिजे, कुठंतरी एखादं त्याला काम मिळायला पाहिजे, कुठंतरी शासकीय नोकरी मिळाली पाहिजे की त्याचं अख्खं परिवार चाललं पाहिजे. आज पंधराशे रुपये देऊन तुम्ही ही योजना लाडकी बहिणीची सत्तर टक्के काढलात, पण ऐंशी टक्के लोक दारूच पितात त्यांच्या घरातली. ही शासनाला विनंती आहे. आणि दिवाळीच्या माध्यमातून शेतकरी खूप मोठा दुखावलेला आहे. शेतकरी यावर्षी सुखावलेला नाही. शेतकरी जर सुखावला तर आपण सुखवतो. यासाठी की शेतकरी राजा आपल्या शेतातून बळीराजा जो आपल्यासाठी अन्नधान्य देतो, ते जर अन्नधान्य मार्केटमध्ये आलं नाही, उपाशी राहायची वेळ येणार आहे. शासनाला विनंती आहे, असं न होता लवकरात लवकर शेतकऱ्याला हमी भाव मिळावं, शेतकरी राजाला जेही तुम्ही सांगलेलं हेक्टरी ती मदत लवकरात लवकर मिळावी. आणि दीपावलीनिमित्त सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा की न दुखता या वर्षीचं पुढच्या वर्षी आपल्याला शेतातून काही ना काही ते उत्पन्न मिळत असते. पण आत्महत्या करू नका. आत्महत्या केल्यानंतर तुम्ही जाता पण तुमचं मागचं जे परिवार असते ते दुखावतो आणि तुम्ही गेल्यानंतर अख्ख्या परिवाराचं पूर्ण तुमच्यानंतर खचीकरण होते आणि ते शेवटी त्यांनाही जावं लागते तुमच्या मागे. यासाठी आत्महत्या न करता त्याचा पर्याय मार्ग असतो. या वर्षीच्या जागी पुढच्या वर्षी आपलं उत्पन्न होईल चांगलं काहीतरी. शंभर टक्के शासनानं पण शेतकरी राजासाठी योजना चांगल्या आणल्या पाहिजे. शेतकरी राजा सुखावला पाहिजे, इळा पिळा टळू दे आणि बळीराजाचं राज्य या महाराष्ट्रावर लवकरात लवकर येऊ दे, हीच मी महाराष्ट्र शासनाला व शेतकरी राजाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज दीपावली पाडवा आणि कालच लक्ष्मीपूजनला माझ्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये जेही गोरगरीब आहेत, दरवर्षीच अनाथ लेकरं असतात, अनाथ मुली मुलं असतात, यांच्या शिक्षणासाठी तर आपण मदत करत असतो. पण काल असं ठरवलेलं होतं की सर्वांची दिवाळी गोड होते, यासाठी माझ्या प्रभागात जेही गोरगरीब अनाथ लेकरं असतात त्यांना आपण भरभराटून मदत करत असतो. आणि जेही बाकीचे बाकी असतील त्यांनी मला मिळायचं, माझ्याकडं गोड घेऊन जायचं, तुम्ही गोड व्हायचं आणि मस्तपैकी हसत खेळत आपल्याला हसत बोलत राहायचं. वार्डाचा समाजसेवक असल्यामुळे माझंही काम आहे की समाजसेवेमध्ये अनाथ लेकरामध्ये कुठं कमी पडू नये, याच्यावर माझं सर्व भर असतो. येणाऱ्या महानगरपालिकेची आता तुम्ही म्हणल्यासारखं निवडणूक लगेच लवकरात लवकर लागणार आहे आणि आतापर्यंत जी समाजसेवा केलेली आहे तशी समाजसेवा सुरू राहणार आहे. सर्व माझ्या वार्डामध्ये कमीत कमी दलित समाज सत्तर टक्के आहे. सर्वांची इच्छा आहे की यावेळेस निवडणुकीला उभं टाकावं. ठीक आहे, मी तर उभं टाकाल, काही विषय नाही. उभं याच्यासाठी टाकणार आहे की आता जी सेवा आहे ती तर समोर चालणारच आहे, पण निवडणुकीमध्ये जेव्हा निवडून येईल नगराचा नगरसेवक मी राहणार नाही, सर्व माझी जनता राहील. मी तर जसा सेवक आहे तसाच राहील, पण नगराचा नगरसेवक झाल्यानंतर एक निधी येते. आज आपण कमी जे खर्च करतो की नाही, तर वरून आपल्याला जी शासनाची निधी येते, प्रभागाला विकासासाठी येते, काय काय योजनेसाठी येतात, हे परिपूर्वक तुमच्यासाठीच खर्च होणार आहे. आणि मी आता सांगितलेलं इडा पिडा टळू दे, बळी राज्य येऊ दे म्हटलेलं आहे की नाही, तसं इडा पिडा टळू दे. नगरसेवक जरी झालो तरी जसा आहे तसाच राहील, फक्त नगरसेवक झाल्यानंतर मी नगराचा सेवक राहील आणि नगरसेवक तुम्ही राहसाल, एवढं मी माझ्या प्रभाग क्रमांक तीनला सांगतो. आणि सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, सर्व शेतकरी राजाला, सर्व जनतेला माझ्या.